नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, हरभरा, पेरू आणि आले पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारातील सोयाबीनच्या दरातील सुधारणा कायम आहे. आज दुपारपर्यंत सोयाबीन बाजार कालच्या तुलनेत सुधारला होता. दुपारपर्यंत सोयाबीनचा भाव नऊ पॉईंट पंच्याऐंशी डॉलर प्रतिबुशेल्सवरती होता. सोया तेल आणि सोयापेंटचा भाव मात्र स्थिर होता. सोया तेलचा बाजार चाळीस पॉईंट पंच्याहत्तर सेंट प्रतिपाऊंडवरती होता, तर सोयापेंटचा भाव तीनशे दहा डॉलर प्रतिटनांवरती होता. देशात सोयाबीनचा भाव काहीसा सुधारलाय. प्रक्रिया प्लांटचा खरेदीचा भाव चार हजार पाचशे ते चार हजार सहाशे रुपयांच्या दरम्यान खरेदी सुरू होती, तर बाजार समित्यांमधील भाव सरासरी चार हजार ते चार हजार तीनशे रुपयांच्या दरम्यान आहे. सोयाबीन बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. कापसाच्या भावातील चढउतार सुरूच आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाच्या भावात आज पुन्हा काहीशी नरमाई दिसून आली, तर देशात कापूस स्थिर होता. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे वायदे आज दुपारपर्यंत एकोणसत्तर पॉईंट अठ्ठ्याहत्तर सेंट प्रतिपाऊंडच्या दरम्यान होते, तर देशातील वायदे कमी होऊन सत्तावन्न हजार सातशे रुपये प्रतिखंडीवर कायम होते. तर बाजार समित्यांमधील भावपातळी मात्र कायम दिसली. बाजार समित्यांमधील भाव सहा हजार आठशे ते सात हजार दोनशे रुपयांच्या दरम्यान होते. कापूस बाजारात यापुढच्या काळात सुधारणेचे संकेत दिसत आहेत असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला. बाजारातील पेरूची आवक कमी झाली. राज्यात महत्त्वाच्या पेरू उत्पादक भागांमध्ये पाऊस सुरू आहे, त्यामुळे पेरू आवकेवर परिणाम होत आहे, तर दुसरीकडे पेरूला चांगला उठाव मिळत आहे. त्यामुळे पेरूला सध्या सरासरी तीन हजार ते पाच हजार रुपये क्विंटलच्या दरम्यान भाव मिळतोय. पेरूचा बाजार आणखी काही आठवडे कायम राहू शकतो असा अंदाज पेरू व्यापारी व्यक्त करत आहेत. आल्याच्या भावात मागील काही दिवसांपासून काहीशी नरमाई दिसून आली. नव्या हंगामात लागवडीसाठी आले बियाण्याला चांगली मागणी वाढली आणि याचा आधार आल्याच्या बाजाराला मिळतोय. आल्याचे भाव देशातील बाजारात सध्या टिकून आहेत. बाजारातील आवक कमी असल्याने सध्या आल्याची भावपातळी पाच हजार ते आठ हजार रुपयांच्या दरम्यान दिसून येते. आल्याची ही भावपातळी आणखी काही दिवस टिकून राहू शकते, तर पुढील काळात बाजारातील आवक कमी झाल्यानंतर दराला काहीसा आधार मिळेल असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. हरभऱ्याच्या भावात मागील तीन आठवड्यांमध्ये चांगली सुधारणा झाली. देशात यंदा हरभरा उत्पादन घटले आहे, पण मागणी मात्र कायम आहे. इतर कडधान्याचे भावही सध्या टिकून आहेत, याचा आधार हरभऱ्याला मिळतोय. सणांच्या पार्श्वभूमीवर हरभऱ्याला उठाव मिळतोय. परिणामी हरभरा भाव प्रति क्विंटल सहा हजार सातशे ते सात हजार तीनशे रुपयांच्या दरम्यान पोहोचले आहेत. बाजारातील आवक सध्या कमी झालेली आहे. सणांमुळे हरभरा भावाला पुढील काही महिने आधार मिळेल असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला.
हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.